Hello friends, welcome back to my video. आजच्या व्हिडिओमध्ये आठवडाभराची भाजी कशी आपण स्टोअर करून ठेवू शकतो किंवा आपल्याला गडबड कशी होणार नाही सकाळी सकाळी टिफिन करताना, याच्या काही टिप्स मी शेअर केलेल्या आहेत. तसेच ज्वारी आणि नाचणीचे मुरमुरे मी आणले आहेत, त्याच्या रेसिपीज मी नंतर कधीतरी शेअर करेन. तर ह्या सर्व भाज्या मी आणल्या होत्या, तर आता चला बघूयात मी त्या कशा स्टोअर करून ठेवते. ह्या सगळ्या भाज्या जवळजवळ 325 रुपयाच्या आहेत. हा फ्लॉवरच एकटा 50 रुपयाला भेटला, कारण की सध्या महाग आहेत भाज्या थोड्या. Then भेंडी आणली होती, शिमला मिरची, लिंबू, टोमॅटो. तर सगळ्या भाज्या व्यवस्थित कशा आपण स्टोअर करून ठेवू शकतो जेणेकरून सकाळी आपल्याला गडबड होणार नाही, मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. पहिले तर मी सगळ्या भाज्या निवडून घेतल्या स्वच्छ. गवारी, मेथीची भाजी, कांद्याची पात चिरून घेतली, फ्लॉवरसुद्धा व्यवस्थित चिरून घेतला, शेपूची भाजी चिरून ठेवली आणि वाटाणे निवडले. ह्या सगळ्या भाज्या मी अशा प्रकारे निवडलेल्या आहेत की नंतर फक्त बनवताना धुवून मी वापरू शकते. खुडलेल्या भाज्या ज्या असतात आपण खोडून घेतो, त्यांच्यातून कधीही जीवनसत्वे प्रवाहित होत नाहीत जेव्हा आपण पाण्यामध्ये धुतो. त्यामुळे ज्यावेळेला खोडून आपण ठेवतो त्यावेळी आपण त्या वापरू शकतो. जर चिरून ठेवल्या तर ते थोडंसं वापरताना धुतलं तर त्यातनं जीवनसत्वे निघून जातात. तर ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. Then इकडे सर्व भाज्या अशा प्रकारे कंटेनर्समध्ये खाली टिश्यू टाकला आधी, त्याच्यानंतर वरतून एक टिश्यू कवर करायला टाकला. असं ठेवलं ना तर त्या भरपूर दिवस राहतात. आता मी पालेभाज्या जवळजवळ 4 आणलेल्या आहेत आणि रोज एक तरी पालेभाजी करायची असं माझ्या डोक्यामध्ये आहे. सो त्या अशा निवडून ठेवलेल्या आहेत. पालक शक्यतो मी गरगटं करते, पण यावेळी मी भाजी करणार आहे आणि ज्या काही भाज्या बनवेन त्याच्या रेसिपीज तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. टिश्यू वापरा, न्यूजपेपर मी सुद्धा वापरायचे, पण म्हणतात की त्याची इंक चांगली नसते आपल्या शरीरासाठी. सो टिश्यू हे मिळतात, डिमार्टमध्ये पण मिळतात, कुठेही मिळतात असे टिश्यू, आणि महागही नसतात, 20 रुपयाला पाकिट येऊन जातं अक्कचक्क. तर ते खाली अंतरायचे आणि त्याच्यावरून एक कवर करायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा जात नाही आणि ती भाजी म्हणजे पाणी वगैरे त्याला न लागता राहते आणि ती कुजत नाही. जरी अनायसे त्यात पाणी झालं तरी पण हा टिश्यू ते शोषून घेतो आणि भाजी आपली कोरडी राहते. सो अशा प्रकारे जर तुम्ही भाज्या निवडून ठेवल्यात फ्रीजमध्ये तर सकाळी ज्यावेळेला आपल्याला टिफिन करायचा असतो त्यावेळी आपल्याला गडबडही होत नाही, भाज्याही टिकतात आणि आपल्यालाही छान वाटतं. असं नियोजनबद्ध सगळं ठेवलं की टेन्शन येत नाही सकाळी सकाळी, अरे बापरे आता टिफिन करायचा, अरे वेळ नाही आहे, किंवा कधी कधी लेट होतो आपल्याला उठायला किंवा कोणत्याही कारणाने लेट झाला तरी पण टेन्शन येत नाही, कारण की आपल्याला भाजी निवडलेली आपल्याकडे असते, फक्त आपल्याला ती फोडणी द्यायची असते. Then ह्या अशा जे फळभाज्या असतात जसं की भेंडी, शिमला मिरची वगैरे, त्या सगळ्या धुवून ठेवते, कारण भेंडीला अशी खर असते आणि ती ऐनवेळी करायची म्हणजे की तिला पुसून घेण्याशिवाय पर्याय राहत नाही. सो आधीच धुवून ठेवली तर ती स्वच्छही होते आणि आपल्याला तेव्हा ते पुसण्याचं वगैरे झंझट राहत नाही. सो टोमॅटो, लिंबू हे सगळे धुवून ठेवते मी, धुवून नितळून एक दिवस, मग दुसऱ्या दिवशी त्यांना फ्रीजमध्ये स्टोअर करते. आणि ह्यांच्यासाठी मी खाली जो आपला मोठा कप्पा असतो, जो आपण बाहेर काढू शकतो, जो बॉक्स असतो फ्रीजमध्ये, त्यामध्ये मी ह्या सगळ्या फळभाज्या स्टोअर करते. तर आता पालेभाज्या व्यवस्थित ठेवलेल्या आहेत आणि हे जे डबे आहेत ना, हे मी गेल्या वर्षी मागवले होते आणि क्वालिटी बघा त्यांची अजूनही चांगले आहेत. Then हे जी फळभाज्या मी धुतलेल्या आहेत त्यांना असं एका नॅपकिनवरती
रात्रभर नितळण्यासाठी ठेवून देते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.